आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
जीतो बँगलोर नॉर्थ या नॅशनल स्पर्धेत सांगलीच्या संस्कार चंद्रकांत हेरले यांनी ॲथलेटिक 100 मीटर आणि 200 मीटर रनिंग स्पर्धेत 4 गोल्ड मेडल मिळवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. या खुल्या स्पर्धा बँगलोर येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेसाठी कोच म्हणून सचिन हरोले आणि अमोल पाटील यांनी काम पाहिले. संस्कारच्या या कामगिरीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन व्यक्त होत आहे.